निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 98903150.
हक्काचं पाणी मिळण्यासाठी उपसरपंच सुभाष डोंगरे बसले उपोषणाला. पिंपळगाव खांड धरणाचं पाणी शिंदोडीपर्यंत आलंच पाहिजे. 1 मार्चपासून सुभाष डोंगरे यांचं उपोषण सुरू. ग्रामस्थांचा देखील जाहीर पाठिंबा. उन्हाळ्याला सुरुवात झाली असून संगमनेर व पारनेर तालुक्यातील गावांसाठी वरदान ठरलेली मुळा नदी अक्षरशः कोरडी ठाक पडल्याची भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. मुळा नदीच्या काठावरील पारनेर व संगमनेर तालुक्यातील गावाचं जनजीवन देखील मुळामाईवर अवलंबून आहे. परंतु ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर शेती व पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याची मोठी कमतरता भासणार आहे. त्यामुळे हक्काचं पाणी मिळण्यासाठी संगमनेर तालुक्यातील जांबूत गावचे उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष डोंगरे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे पाणी प्रश्न पुन्हा एकदा पेटलेला आहे. अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड धरणाचं पाणी पारनेर व संगमनेर तालुक्यातील देसवडे, मांडवे खुर्द, जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, साकूर, पोखरी, मांडवे बुद्रुक, बिरेवाडी, हिवरगाव व जांभूळवाडी, खडकवाडी, पळशी, शिंदोडी गावांना मिळावे या मागणीसाठी जांबूत येथे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी 1 मार्चपासून म्हणजेच आजपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणाला सुरुवात केली आहे. तसेच यावेळी पठार भागातील ग्रामस्थांनी देखील उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच जोपर्यंत आमच्या हक्काचं पाणी मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा निर्धार यावेळी उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांनी केला आहे. यावेळी पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणांच्या आवाजानं अवघं जांबूत गाव दणाणून गेलंय. Rajsatta News bureau, Jambut.
आज 1 मार्च 2024 रोजी जांबूत गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि उपसरपंच आदरणीय सुभाष भीमाजी डोंगरे हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. विषय असा आहे की मुळा नदीला गेले महिन्यापासून कुठल्याही पाण्याचा एक थेंबही नाही. खरं पाहायला गेलं तर वरचे सगळं मुळा नदीचे उगम स्थानापासून तर अकलापूरपर्यंतची सर्व धरणं आणि नदीला पूर्ण पाणी आहे. परंतु आभाळवाडीपासून शिंदोडीपर्यंतची ही जी गावे आहेत या गावांना अजिबात पाणी राहिलेले नाहीत आणि नदी पूर्ण कोरडी झालेली आहे आणि खालच्या सगळ्या राहुरी तालुक्यापर्यंत नदीला पाणी आहे. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की धरणामध्ये पाणी असून सुद्धा जर आमची नदी कोरडी असेल, आमच्या गावं जर या पाण्यापासून वंचित असतील तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आम्ही शासनाला विनंती करतो की या लवकरात लवकर या गावांना पिण्यासाठी तसेच शेतीसाठी पाणी सोडण्यात यावे आणि अन्यथा हे जे आज उपोषण चालू केलेलं आहे हे पाणी मिळेपर्यंत चालूच राहणार आहे. कोणतीही वेळ आली तरी आम्ही मागे हटणार नाही. आम्ही सर्वजण या ज्या गावांमधली सर्वजण ग्रामस्थ आहेत, सर्वजण जाहीर पाठिंबा आम्ही या उपोषण
ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आमरण उपोषणात बसत आहे. याचे कारण असे की आमच्या पठार भागातून मुळा नदी हरिश्चंद्रगडापासून तर खाली प्रवरा संगमापर्यंत जात आहे आणि या मुळा नदीवर साधारणपणे अकलापूरपर्यंत पाणी आहे आणि खाली श्री चिखलठाणपासून खालीसुद्धा पाणी आहे. आणि मग मध्ये राहिलेले आमचे पारनेर तालुक्यातले 8 गावे, जांबूत संगमनेर तालुक्यातले 8 गावे ह्या पठार भागातील ह्या पाण्यापासून वंचित राहत आहे. खऱ्या अर्थानं मुळा नदीला खाली पाणी वरही पाणी आणि मग मधलीच पठार भागातील आमची जे 16 गावं आहेत त्यात पारनेर तालुक्यातली काही आणि संगमनेर तालुक्यातली काही, मग ह्या गावातील कोणता असा अन्याय या लोकांनी केला आहे की आम्हाला हे पाणी नाही. दरवर्षी आम्हाला पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागते. चालू वर्षी आम्हाला अक्षरशः पिण्यासाठी नदीला पाणी नाही आहे. यासाठी मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभाग यांच्याशी जवळजवळ 15 दिवसापासून संपर्क केला. यांच्या कोणत्याही प्रकारची उत्तरं न आल्यामुळे मी आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आमरण उपोषणासाठी बसत आहे. माझी एकच विनंती आहे की ज्याप्रमाणे इतर गावांना पाणी दिलं जातं, उदाहरणार्थ जर पैठणच्या धरणात कमी पाणी पडलं तर नाशिकवरून सोडलं जातं, मुळा डॅममधून सोडलं जातं. मग आमच्या पठार भाग हा वंचित असूनसुद्धा आज मुळा नदी अकलापूरपर्यंत दुथडी भरलेली आहे आणि पिंपळगाव खांड या धरणातही पाणी आहे आणि आंबेत या धरणातही पाणी आहे. खाली जर पाहिलं तर चिखलठाणपासून खालीसुद्धा मुळा नदी ही तुडुंब भरलेली आहे. आणि मग आबळवाडीपासून ते शिंदोडीपर्यंत जर ह्या मुळा नदीत चिमणी कोकायला पाणी नसेल तर हा आमच्या अन्याय का? जर हा अन्याय आम्हाला मोडून काढण्यासाठी मी या ठिकाणी जोपर्यंत शिंदोडी.